नमस्कार, मी तरंगे सर, संचालक, श्री ऑनलाईन स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, निलंगा, लातूर. आम्ही आमच्या मार्गदर्शन केंद्रामार्फत TET पेपर 1 व TET पेपर 2साठी ऑनलाईन क्लासेस सुरुवात करीत आहोत. TET पेपर 1 व TET पेपर 2साठी फॉर्म भरण्याची सुरुवात आहे 15 सप्टेंबर ते 3 ऑक्टोबरच्या दरम्यान. आता TET पेपर 1 हा कोण देऊ शकतो? ज्यांचं D.Ed झालं आहे अशा विद्यार्थ्यांना TET पेपर 1 देता येतो. ज्यांचं B.Ed किंवा डिग्री झालेली आहे त्या विद्यार्थ्यांना TET पेपर 1 तसेच TET पेपर 2 पण देता येतो. आता TET पेपर 1 किंवा TET पेपर 2 असेल, हे किती मार्काचा असतो, कोणते विषय असतात याबद्दल मी थोडं सविस्तर सांगतोय. TET पेपर 1 हा 150 मार्कांचा पेपर असतो. 150 प्रश्न असतात, एका प्रश्नाला 1 मार्क असतो. ज्यामध्ये अंकगणिताला 30 प्रश्न असतात, 30 मार्क. बालमानसशास्त्राचे 30 प्रश्न असतात, 30 मार्क. मराठी व्याकरणाचे 30 प्रश्न, इंग्रजी व्याकरणाचे 30 प्रश्न आणि परिसर अभ्यास म्हणजे 5वी 6वी 7वीला जे सामाजिक शास्त्र आहे, इतिहास, भूगोल वगैरे या अभ्यासक्रमावर आधारित तुमच्याकडे 30 प्रश्न असतात. असे एकूण 150 मार्काची परीक्षा असते. 150 मिनिट असतात, म्हणजे एका मिनिटाला एक प्रश्न सोडवायचा आहे, 2 तास 30 मिनिटे. तसंच TET पेपर 2 हा अभ्यासक्रम मार्क 150, एका प्रश्नाला 1 मार्क, कुठल्याही परीक्षेला निगेटिव्ह मार्किंग नाही. त्याच्यामध्ये विषय आहेत मानसशास्त्र अध्यापन पद्धती 30 प्रश्न 30 मार्क, मराठी व्याकरणाचे 30 प्रश्न 30 मार्क, इंग्रजी व्याकरणाचे 30 प्रश्न 30 मार्क. आणि ज्यांची डिग्री BSc झालेली आहे, विज्ञान शाखेमध्ये झालेली आहेत, त्यांच्यासाठी 60 मार्काचे 60 प्रश्न हे Maths आणि सायन्स, गणित व विज्ञानवर आधारित असतात. ज्यांची डिग्री आर्ट फॅकल्टीमधून झालेली आहे त्यांच्यासाठी 60 प्रश्न हे सामाजिक शास्त्रावर अवलंबून असतात. साधारणतः 5वी ते 8वी 9वीचं जे सामाजिक शास्त्र आहे त्यावर आधारित प्रश्न असतात. तर या सगळ्या विषयाची तयारी आम्ही आमच्या ऑनलाईन मार्गदर्शन केंद्रामार्फत घेतो. आमचं एक ॲप आहे. आमचे हे क्लासेस खूप जुने आहेत.
जवळपास 25 वर्ष झाले आमच्या क्लासेसला. जेव्हापासून TET निघालेली आहे परीक्षा, तेव्हापासून आम्ही या TETचे क्लासेस घेतो. मागच्या साधारणतः 10-12 वर्षामध्ये हजारो विद्यार्थी TET पात्र झाले, पुन्हा TET परीक्षा पात्र झाले आणि पवित्र पोर्टलद्वारे आज खूप सारे विद्यार्थी समाधानकारकरित्या चांगल्या पद्धतीनं शिक्षक या पेशाद्वारे विद्यार्थ्यांची तयारी करून घेत आहेत. आता या ऑनलाईन क्लास तुम्हाला कसा जॉईन करायचा आहे? आमच्याकडे जे 20 वर्षापेक्षा जास्त अनुभव असलेले शिक्षक वृंद जे आहेत ते या प्रत्येक विषयाला वेगवेगळा शिक्षक आहे. आमचा या लातूर या ठिकाणी जो क्लास होतो तोच क्लास जशाच तसा आम्ही तुम्हाला ऑफलाईन क्लास होतो तो आम्ही तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड या माध्यमातून तुम्हाला देतो. तो क्लास ॲपमध्ये असल्यामुळं काय होतंय की तुम्हाला तो क्लास कधीही बघता येतो, कितीही वेळा बघता येतो, वेळेचं बंधन नाही. कारण आता जवळपास TET परीक्षा देणारे जेवढे विद्यार्थी आहेत ते कोणीतरी जॉब करणारे आहेत, काही महिला भगिनी आहेत ज्यांना घराच्या कामाच्या व्यापामधून त्याच वेळेला तो क्लास करता येत नाही, म्हणून आमच्या ह्या ॲपच्या सुविधेनुसार तुम्हाला ते करताय. आता तर सुप्रीम कोर्टाने असा निर्णय दिलेला आहे की ज्यांची नोकरी फक्त 5 वर्ष शिल्लक राहिली आहे त्यांना सोडून सगळ्यांनाच TET पात्र होणं हे अनिवार्य केलेलं आहे. त्यामुळे आता जरी तुम्ही नोकरीवर असाल, जरी तुम्ही अप्रोल निघालेला असेल किंवा ज्यांना नोकरी करायचं आहे पुढे जाऊन पवित्र पोर्टलद्वारे तुम्हाला त्या ठिकाणी नोकरी करायचं असेल तर तुम्हाला TET परीक्षा पात्र होणे गरजेचं आहे. मग या 150 मार्कामध्ये तुम्ही फक्त पात्र व्हायचं आहे तुम्हाला. जर तुम्ही ओपन कॅटेगरी सर्वसाधारण गटामध्ये मोडत असाल तर तुम्हाला 90 मार्क पडणं गरजेचं आहे. 90 मार्क पडले तर तुम्ही परीक्षा पात्र होता. जे रिझर्वेशनमध्ये आहेत, जे संवर्गामध्ये येतात त्यांच्यासाठी 82 मार्क पडले की ते पात्र होतात. मग तुम्हाला पुन्हा TET परीक्षा द्यावी लागते. ती TET परीक्षा दिल्यानंतर मग तुम्ही पवित्र पोर्टलला पात्र होता आणि पवित्र पोर्टलद्वारे मग तुम्हाला जिथं जिथं तुमच्या मार्काप्रमाणे त्या ठिकाणी तुमची नेमणूक होत असते. तर मग आता मला हे सांगायला खूप अभिमान वाटेल की आमचे हे क्लास जर समजा तुम्ही रेग्युलर केलात, 60 एक दिवसाचा कोर्स आहे हा, 50 दिवस आम्ही शिकवतो, शेवटचे 10 दिवस आम्ही टेस्ट सिरीज घेतो. दररोज हे 50 दिवस जे आहेत ते संपूर्ण अभ्यासक्रम तुम्हाला जर तुम्ही दररोज रेग्युलर क्लास जर आमचा जॉईन केलात तर तुम्हाला कुठलंही काहीही पुस्तक वाचायची गरज पडणार नाही. आमच्या काही नोट्स आहेत, त्या नोट्स आणि दररोजचे रेग्युलर जर क्लास तुम्ही केलात तर तुम्हाला संपूर्ण, आमच्याकडे काही जुने विद्यार्थ्यांचा फीडबॅक आहे, ते विद्यार्थी सांगतात की काही नाही सर, फक्त आम्ही तुमचा क्लास केलेला आहे आणि तुम्ही दिलेल्या नोट्स आम्ही फॉलो केलेले आहेत, ज्याद्वारे आम्ही पूर्णपणे परीक्षेमध्ये पात्र झालेलो आहोत.
आणि शेवटच्या 10 दिवसामध्ये आम्ही टेस्ट सिरीज राबवतो, जी की अत्यंत महत्त्वाची आहे. बऱ्याचदा असं आपण ऐकतो, ज्यावेळेस विद्यार्थी बाहेर पडतात त्यावेळेस म्हणतात की मला वेळच पुरला नाही. त्याचं कारण म्हणजे योग्य तो टेस्ट सिरीज परीक्षेचा तो सराव केलेला नसतो. म्हणून आम्ही शेवटचे 10 दिवस दररोज 1-2 अशा परीक्षेच्या माध्यमातून कमीत कमी एक 20 एक परीक्षेची तुमची तयारी करून घेतो, ज्यामुळं तुमची त्या परीक्षेची भीती मरते. कोणत्या विषयामध्ये नेमका कोणत्या प्रकारचा प्रश्न पडतो. आणि आम्ही शेवटी एक व्हिडिओची सिरीज आम्ही तुम्हाला देणार आहोत, ज्यामध्ये संभाव्य गणिताचे प्रश्न कोणते आहेत, संभाव्य मानसशास्त्राचे प्रश्न कोणते आहेत, संभाव्य विज्ञानचे प्रश्न कोणते आहेत, सगळ्या गोष्टीचा आम्ही तुम्हाला देऊ. तर तुम्हाला आता काय करायचं आहे म्हणलं तर आता ही जर ॲड तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर या ठिकाणी व्हॉट्सअप बटन आहे, ते बटन क्लिक करा, माझा व्हॉट्सअप उघडेल, त्या ठिकाणी तुमचं नाव टाका. तुम्हाला TET 1 द्यायचा आहे का TET 2 द्यायचा आहे का TET 1 आणि 2 दोन्ही द्यायचा आहे. ज्यांची डिग्री आणि B.Ed, degree किंवा B.Ed आहे त्यांना दोन्ही पेपर देता येतात, ज्यांचं फक्त D.Ed आहे त्यांना पेपर 1 देता येतो. मग तुम्ही त्या पद्धतीनं जॉईन व्हा. आमचा डेमो क्लास अगोदर बघा, तुम्ही ॲपमध्ये जाऊन प्रत्येक विषयाचा एक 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 व्हिडिओ बघा आणि सगळे व्हिडिओ तुम्हाला आवडले तरच फीस भरून प्रवेश कन्फर्म करा. या कोर्ससाठी आम्ही फीस खूप कमी ठेवलेली आहे. TET पेपर 1 साठी 2000 रुपये आहे, TET पेपर 2 साठी पण 2000 रुपये आहे. जे विद्यार्थी 1 आणि 2 करतात त्यांच्यासाठी आम्ही एकाच पेपरची फीस घेणार आहोत, म्हणजे तुम्हाला 2000 रुपयेमध्ये 60 दिवसाचा कोर्स, त्याचबरोबर टेस्ट सिरीज आणि तुम्हाला PDF स्वरूपात नोट्स आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देऊ, ज्याच्या माध्यमातून 100% तुम्ही TET पात्र होतात. फक्त मला तुम्हाला काय सांगायचं आहे म्हणजे तुम्ही क्लास रेग्युलर करा. आणि विशेष सांगायचं म्हणजे दर रविवारी झालेल्या अभ्यासक्रमावर आम्ही परीक्षा घेतो, ती पण ॲपमध्येच आहे MCQ स्वरूपामध्ये, आणि ती परीक्षा दिल्यानंतर तुम्हाला लगेच कळतंय की तुम्हाला किती मार्क पडले, किती चुकले, चुकलेल्या प्रश्नाचं उत्तर कोणतं आहे, ह्या सगळ्या गोष्टी ॲप खूप चांगल्या पद्धतीने. गेल्या बऱ्याच कोरोनाच्या काळापासून आमचे ऑनलाईन क्लासेस 3री ते 12वीपर्यंतचे आहेत. ह्या 5-6 वर्षाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यामध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. जवळपास आज आमचे संपूर्ण महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यामध्ये जवळपास 18,500 विद्यार्थी समाधानकारकरित्या शिकत आहेत. याच्या मागचं कारण काय म्हणलं तर आम्ही अगोदर फीस न घेता अगोदर तुम्हाला क्लास देतो, डेमो देतो, तुम्हाला आवडले तरच तुमच्याकडून फीस घेतो. आणि आमचं सातत्य, आमची क्वालिटी हा लातूर पॅटर्न संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचवतो आणि खूप कमी फीसमध्ये पोहोचवतो. TET सारखा परीक्षेचा 2000 रुपयेमध्ये तुमची सगळी तयारी होते, शेवटच्या टेस्ट सिरीजपर्यंत तयारी होते. तर मग आता तुम्ही जर मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करायचा असेल तर माझा मोबाईल नंबर आहे 9623112111, 9623112111, किंवा या व्हॉट्सअप बटनला क्लिक करा आणि आमचे कॉर्डिनेटर तुम्हाला कॉल करतील, माहिती सांगतील, डेमो क्लास चालू करून देतील. डेमो क्लासमध्ये तुम्ही त्याच दिवशी सगळे एक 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 क्लास बघा आणि तुम्हाला आवडलं तर फीस भरून तुमचा प्रवेश कन्फर्म करा. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त TET पात्र करणारा हा एकमेव क्लास आहे श्री स्पर्धा मार्गदर्शन केंद्र. हे तुम्ही क्लास जॉईन केल्यानंतर पण त्याच्या तुम्हाला प्रचिती येईल आणि तुम्हाला पात्र झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला कळेल. ओके, धन्यवाद.